ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शासनाचे आर्थिक नियोजन पूर्णपणे कोलमडले आहे, सतेज पाटील. लाडकी बहीण योजनेवरून बोलताना आमदार सतेज पाटील म्हणाले, बजेट आल्यानंतर 60% निधी खर्च करा असं पहिला GR आला, याचवेळी बजेटला कात्री लागते आहे. सरकारला लाडकी बहीण निवडणुकीनंतर सावत्र झाली आहे. अद्याप एप्रिल महिन्याचे पैसे मिळालेले नाहीत. 2100 रुपयांचे स्वप्न अद्याप स्वप्नच आहे. आता तर सामाजिक न्याय विभागाचे मंत्रीच म्हणत आहेत, माझा विभाग बंद करा. एवढं मोठं वक्तव्य मंत्री करत असतील तर घडी किती विस्कटलेली आहे हे महाराष्ट्राला दिसत आहे. पाहूया सतेज पाटील पुढे काय म्हणतात ते.
इथं नेणं गरजेचं आहे. तिथं सावरकरांना डांबून ठेवलं होतं, असं एक वक्तव्य शरद पोंक्षेने केलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर राहुल गांधींना सुद्धा तिथं नेणं गरजेचं आहे. त्यांच्याकडे पैसे नसतील तर मी त्यांचा खर्च करतो, पण न्यावं असं.
शरद पोंक्षेंना सातत्यानं प्रसिद्धी हवी असती, त्यामुळे ते मोठं मोठं बोलत असतात.
नाही, सरकार एकीकडे 100 दिवसांचा कार्यक्रम साजरा करते, मात्र याच काळामध्ये दोन मंत्री वादाच्या भोवऱ्यात आले, एक कोकाटे आणि त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील, त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप आहे.
नाही, मला वाटतं एकूणच राज्यकारभारच वेगळ्या पद्धतीनं चाललेला आहे. कुणाचा पायपोस कुणाला या ठिकाणी नाही, हे वारंवार झालेल्या निर्णयामधून या ठिकाणी दिसते. अनेक निर्णयाच्या फायली आता त्या वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी जाणार आहेत. काही फायली शिंदेसाहेबांच्याकडून मुख्यमंत्र्यांकडे जाणार आहेत, काही फायली उपमुख्यमंत्र्यांच्याकडे जाणार आहेत. आता फाईललाच कळेना की नेमकं कुठल्या वाटेनं जावं की मंजुरी मिळेल, आणि त्यामुळे एकूणच गोंधळाचं सावळा गोंधळ म्हणतोय असं वातावरण राज्यात आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालतील, काय नेमकी स्ट्रॅटेजी असणार आहे?
नाही, अजून कळत नाही की शासन सुप्रीम कोर्टातली तारीख पुढे गेली आणि त्यामुळं दिवाळीला निदान होतील अशी आम्हाला साधारणपणे अपेक्षा यामध्ये आहे. किमान महापालिका, नगरपालिका, आता कोल्हापूरला ऑक्टोबरमध्ये 5 वर्ष पूर्ण होतील. प्रशासकाची कारकिर्दीला 5 वर्ष कोल्हापूर महापालिकेला पूर्ण होतं. नवी मुंबई मला वाटते आमच्याबरोबरच आहे, नांदेड आमच्याबरोबर त्या ठिकाणी. 5-5 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकप्रतिनिधी नसणं हे अत्यंत महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं दुर्दैवी आहे. आणि आमची अपेक्षा आहे की सुप्रीम कोर्टात लवकर हिअरिंग होऊन त्याचा निर्णय होऊन निवडणुका व्हाव्या.
साहेब,
पक्षीय पातळीवर निवडणूक लढवल्या जातील की स्थानिक ज्या काही?
नाही, अजून वेळ आहे या सगळ्या चर्चेला, अजून बरंच पाणी वाहून जाणार आहे. काय होतंय राज्यामध्ये अजून आपल्याला माहीत नाही, त्यामुळे बघू.
पहलगाम अटॅकनंतर गृहमंत्री अमित शहानी राजीनामा द्यावा अशी मागणी होती.
या संदर्भात आमच्या केंद्रीय नेतृत्वाने जाहीरपणे सांगितलेलं आहे की या संदर्भात एक लाईन धरणं गरजेचं आहे आणि ती लाईन धरून काँग्रेसचे सर्व या संदर्भात वक्तव्य करतील.
RR पाटलांनी सुद्धा.
त्यामुळे मला
दुसरा एक प्रश्न म्हणजे संजय बाबांनी आता भाजप प्रवेश केलेला आहे. शाहू महाराजांच्या प्रचारात ते आघाडीवर होते. तुमचे त्यांचे देखील संबंध अगदी चांगले आहेत. अशा पार्श्वभूमीवर त्यांचा भाजप प्रवेश कसं बघता तुम्ही याकडे?
नाही, नाही, शक्तीपीठमध्ये त्यांची भूमिका अजून तरी ठाम आहे की शक्तीपीठला विरोध ही संजय बाबांची भूमिका अजून देखील ठाम मला त्या ठिकाणी दिसते.
आणि शक्तीपीठमध्ये सुद्धा त्यांची महत्त्वाची भूमिका.
आता पुढच्या राजकीय प्रवासासाठी असेल किंवा उद्याच्या भविष्यकाळातल्या काही विषय असतील, विकास कामं असतील, त्या तालुक्यातले असतील, त्यामुळे कदाचित त्यांनी भाजपचा मार्ग धरला असेल.
साहेब.